चैत्री यात्रा एकादशीचा मुख्य सोहळा शुक्रवार एकोणीस एप्रिल रोजी साजरा होत आहे. या सोहळ्यात सहभागी होण्यासाठी दरवर्षी लाखो भाविक पंढरीत दाखल होत असतात. मात्र यंदा श्री विठ्ठलाचे पदस्पर्श दर्शन बंद असल्याने चैत्री यात्रेला येणाऱ्या भाविकांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात घट झाल्याचे दिसून येत आहे. चैत्री दशमी दिवशी गुरुवारी विठ्ठलाच्या मुखदर्शनाची रांग सारडा भवनपर्यंत गेली होती, तर श्रींचे मुखदर्शनासाठी अवघा दीड तास लागत होता. आषाढी कार्तिकी माघी यात्रेप्रमाणेच चैत्री यात्रेला देखील लाखो भाविक विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरला येत असतात. यावर्षीही चैत्री यात्रेला लाखो भाविकांचे आगमन होईल या अपेक्षेने श्री विठ्ठल मंदिर समिती व स्थानिक प्रशासनाने यात्रेसाठी जय्यत तयारी केली आहे. चंद्रभागा नदी तीरावरील पासष्ट एकर व गोपाळपूर पत्रा शेड दर्शन रांगेत भाविकांसाठी विविध सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. दरम्यान मागील पंधरा मार्चपासून पुरातत्व विभागाच्या वतीने श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये जतन व संवर्धनाचे काम सुरू करण्यात आलेले आहे. मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या कामामुळे श्री विठ्ठल रुक्मिणीचे पदस्पर्श दर्शन बंद करण्यात आले असून केवळ मुखदर्शन सुरू आहे. पदस्पर्श दर्शन बंद असल्याने त्याचा परिणाम चैत्री यात्रेला येणाऱ्या भाविकांच्या गर्दीवर देखील झाला आहे. मागील वर्षी चैत्री दशमी दिवशी श्री विठ्ठलाच्या पददर्शनाची रांग तीन नंबर पत्राशेडपर्यंत गेली होती. यावर्षी दशमी दिवशी दुपारी श्री विठ्ठलाची मुखदर्शन रांग जेमतेम सारडा भवनपर्यंतच गेली, तर पत्राशेड दर्शन रांगेत एकही भाविक दिसून आला नाही. त्यामुळे यंदा चैत्री यात्रेला येणाऱ्या भाविकांच्या संख्येत मोठ्या प्रमाणावर घट झाल्याचे चित्र दिसून आले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.